नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी ब्रेकिंग न्यूज. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला मिळाला सर्वोत्तम दर आठ हजार पाचशे तीस रुपयांचा सर्वोत्तम दर. वाशिम असेल, लातूर असेल, जालना असेल, काय झालेलं आहे या मार्केट समितीमध्ये? आजच्या मितीला सोयाबीनला शेतकऱ्यांची सोयाबीन विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी. कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममध्ये आज सर्वाधिक दर मिळाला आहे आठ हजार पाचशे रुपये. लेटेस्ट अपडेट काय आहे सोयाबीन बाजारभावाविषयीची लेटेस्ट अपडेट जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनल नवीन असाल, सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आता गर्दी सुरू झाली आहे. सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहे. वाशिम मार्केट समितीमध्ये आजच्या मितीचा दर सर्वोत्तम साडेआठ हजार रुपये. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं होतं सहा हजार सात हजारचा आकडा पार होणार, सोयाबीन मार्केटमध्ये तेजी येणार आपण गेल्या काही दिवसापासून सांगत होतो, परंतु आता सोयाबीन बाजारभावामध्ये खरंच तेजी यायला सुरुवात झाली. आजच्या मितीला सोयाबीनने वाशिम असेल, जालना असेल, सर्व ठिकाणी आठ हजाराच्या पार गेलेला आहे. वाशिम मार्केटमध्ये आठ हजार पाचशे रुपयाचा सर्वोत्तम दर मिळाला आहे. जालनामध्ये सुद्धा सात हजाराचा दर मिळाला आहे. त्याचप्रमाणे महत्वाचे मार्केट अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर काटोल असेल, उमरेड असेल, सर्व ठिकाणी लेटेस्ट आजचा सोयाबीन बाजारभाव बघा. हिंगणघाटमध्ये चार हजार पाचशे, वाशिममध्ये सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये, बीडमध्ये पाच हजार शंभर, अकोलामध्ये सुद्धा सात हजार दोनशे, जालनामध्ये सहा हजार तीनशे रुपये बाजारभावामध्ये सोयाबीनने अचानक वेग घेतलेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो की सोयाबीन बाजारामध्ये तेजी येणार, परंतु शेतकऱ्यांनी कमेंट केला की सोयाबीन बाजार वाढणार नाही, वाढणार नाही, परंतु आता सरकारने हमीभाव खरेदी केंद्र सुरू केले आहे. त्यातल्या त्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. हे सर्व समीकरण जुळून आलेले आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना सोयाबीनचा आता चांगला मोबदला मिळायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये ग्रीन गोल्ड जी जातीची सोयाबीन आहे हिला आतापर्यंत चांगला बाजारभाव मिळायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं होतं अतिवृष्टी झालेली आहे, निर्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची सुरुवात झालेली आहे. व्यापाऱ्यांनी आता सोयाबीनमध्ये इंटरेस्ट दाखवायला सुरुवात केलेली आहे, कारण का यावर्षी नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आणि जी काही महाराष्ट्राची मागणी आहे ही मागणी बघता सोयाबीन अतिशय कमी पिकलेली आहे. या अशा परिस्थितीमध्ये एकूण उत्पादनाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर व्यापारी वर्गातला कुठेतरी हिंट लागलेली आहे की सोयाबीनचे बाजारभाव यावर्षी प्रचंड तेजीत जाणार आहे. त्यामुळे व्यापारी वर्ग आहे त्या बाजारापेक्षा दहा ते वीस रुपयांनी सुद्धा जास्त बाजारभाव खरेदीने खरेदी करायला सुरुवात झाली आहे. सरासरी बाजारभावाचा दर जर बघितला, लातूर असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, जालना असेल, काटोल असेल, परतूर असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, साठ रुपयापर्यंतचा सर्व सोयाबीनचा अपडेट बाजारभाव आहे. जो बाजारभाव चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत होता, आता सोयाबीन मार्केटमध्ये पन्नास ते साठ, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपयाचा बाजारभाव, रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव दोन हजार पंचवीस सव्वीस सीझनचा आठ हजार पाचशे रुपयाचा बाजारभाव, विक्रमी बाजारभाव वाशिम शहरामध्ये मिळाला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं होतं की सोयाबीनला मोठ्या प्रमाणात तेजी येणार असं सर्व मार्केटमध्ये बोललं जात होते, परंतु आता खरंच तेजी यायला सुरुवात झाली आहे का?
किती दिवस हे बाजारभाव असेच राहणार आणि या बाजारभावाचा शेतकऱ्यांना कितीपट फायदा होणार हे बघणं गरजेचं आहे. कारण ठराविक मार्केटमध्येच आता हा बाजारभाव वाढलेला आहे. बाकी सर्व मार्केटमध्ये चाळीस, पन्नास, पंचावन्न रुपयापर्यंतचा बाजारभाव टिकून आहे. अतिवृष्टीमुळे यावर्षी चौदा लाख हेक्टरवरती खरीपाचं नुकसान झालं आहे. यात खरीपामध्ये सर्वात महत्त्वाचं पीक जो होतो सोयाबीन, सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोयाबीन सडलेले आहे. बाकी पिके जरी थोडीशी वाचलेली आहे, परंतु सोयाबीनचं इतकं प्रचंड नुकसान झालं की उभी सोयाबीनमध्ये शेतकऱ्यांना पाणी झालेलं आहे. आता या अशा परिस्थितीनंतर सोयाबीनचे बाजारभाव कितपत वाढणार हे बघणं गरजेचं होतं. आता सोयाबीनला सरासरी जर आपण बघितलं, नांदेड असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात फटका बसल्यानंतर आता बाजारभावामध्ये तेजी यायला सुरुवात झाली आहे. वाशिम मार्केट समितीमध्ये आज सर्वोत्तम आवक आलेली आहे आणि बाजारभावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट असतील, त्याचबरोबर कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट असतील, तूर मार्केट, त्याचबरोबर कापूस मार्केट आता वाढायला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून आपण सांगितलं होतं की सोयाबीन मार्केट तेजीमध्ये येणार, परंतु सोयाबीन मार्केट इतक्या लवकर तेजीत येईल हे आपल्याला वाटलेलं नव्हतं. अजूनही मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजारभाव गेल्या काही दिवसामध्ये वाढण्याची शक्यता आहे. सोयाबीन बाजारभाव यावर्षी शेतकऱ्यांना चांगला पैसा मिळवून देणार आहे. सोयाबीन मार्केट सहा साठ ते सत्तर रुपयापर्यंत स्थिर राहील असं व्यापारी वर्गचं म्हणणं आहे. कारण का महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात यावर्षी कमी आवक आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्राच्या बाहेरचे महत्त्वाचं मार्केट आहे उज्जैन मार्केट असेल, इंदोर मार्केट असेल, यामध्ये सुद्धा आवक घटलेली आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनला शेतकऱ्यांना यावर्षी चांगला बाजारभाव मिळणार आहे. सोयाबीन बाजारभाव वाशिम असेल, नागपूर असेल, अकोला असेल, लातूर असेल, हिंगणघाट असेल, परतूर असेल, चिखली असेल, पुलगाव असेल, सर्व मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणार आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायलाच विसरू नका. धन्यवाद.